राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी एकवीस जानेवारीला आता पुढची सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सकाळी साडे अकरा वाजता ही सुनावणी होणार आहे. दरम्यान आज कोर्टामध्ये झालेल्या युक्तिवादानंतर पुढील सुनावणीची तारीख देण्यात आलेली आहे. या प्रकरणात आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि या सुनावणीच्या वेळेला आम्हाला दोन तास तरी युक्तिवादासाठी हवेत असं कपिल सिब्बल यांच्याकडून कोर्टामध्ये सांगण्यात आलं आणि त्याच्यानंतर आता कोर्टानं पुढची तारीख दिली आहे. ही तारीख आहे एकवीस जानेवारी सकाळी साडे अकरा वाजता या सुनावणीला सुरुवात होईल. बातमी आहे सांगलीमधून. दुहेरी हत्येच्या थरारक घटनेनं सांगली हादरलेला आहे. सांगलीमध्ये दलित महासंघाचे मोहिते गटाचे अध्यक्ष उत्तम मोहितेंची घराजवळ वाढदिवस साजरा करत असतानाच हत्या करण्यात आली आहे. शुभेच्छा देण्यासाठी आलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेखनं त्यांच्यावर हल्ला केलेला होता, ज्यात त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि यानंतर हल्लेखोर शेख यालाही संतप्त जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली, ज्यात त्याचाही मृत्यू झालाय. सांगली शहर पोलिसांकडून या संदर्भातला अधिकचा तपास सुरू आहे.
दुहेरी हत्येनं सांगली हादरली. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांची मुळशी पॅटर्न स्टाईलनं घरात शिरून हत्या करण्यात आली. गणेश मोरे आणि उत्तम मोहिते यांच्या दोन गटातील वर्चस्ववादातून ही हत्या झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. धक्कादायक बाब म्हणजे उत्तम मोहितेंवर हल्ला करताना हल्लेखोरांमधील एकाचा चाकू लागून शाहरुख शेखचाही मृत्यू झालाय. उत्तम मोहिते हे सांगलीतील सामाजिक कार्यकर्ते, दलित महासंघ मोहिते गटाचे ते संस्थापक अध्यक्ष देखील होते. उत्तम मोहितेंवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल होते. मंगळवारी उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता. घरासमोरच डिजिटल फ्लेक्स लावण्यात आले होते. जेवणासह केक कापण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. हल्लेखोर देखील कार्यक्रमात उपस्थित होते. शुभेच्छा देताना उत्तम मोहिते आणि हल्लेखोरांमध्ये वाद झाला. वाद होताच हल्लेखोरांनी उत्तम मोहितेंवर हल्ला चढवला.
ते गण्या मोरे, गांजा नशेडी कोणतर होते, त्यांनी घरात घरात घुसून चाकूने मारलेत त्यांना आणि आम्हाला न्याय मिळू दे. त्यांनी धमकी पण दाखवत होते. पोलीस समोर होते पण पोलिसांनी काय पण नाही केलं. आम्हाला न्याय मिळावा.
ते जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सर्व दलित संघटनांची मागणी आहे.
आठ ते दहा जणांकडून उत्तम मोहितेंवर घरात शिरून हल्ला करण्यात आला. हा हल्ला होत असताना यात हल्लेखोर शाहरुख शेखला चाकूचा वर्मी घाव मांडीला बसला. जखमी झालेल्या हल्लेखोर शाहरुख शेखला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मोहितेंच्या हत्येप्रकरणी आठ जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हत्येच्या या दोन्ही थरारक घटनांनी सांगली शहर हादरून गेलंय.
जो सी सी टी वी फुटेज और वहाँ पे जो भी दूसरे एविडेंसेस है उसके आधार पे पुलिस आगे की पूरी जानकारी ले रही है और जल्द से जल्द हम लोग पूरे आरोपी को उसमें अटक कर लेंगे।
पुढच्या बातमीकडे वळूयात. कांचन साळवी आणि अमोल खुणेंची ऑडिओ क्लिप ही जरांगेंनी ऐकवलेली आहे. कांचन साळवीचे आरोप मनोज जरांगेंनी खोडून काढलेले आहेत. कांचन साळवी म्हणतो काही संबंध नाही पण माझ्याकडे पुरावे असं जरांगेंनी म्हटलंय. माझ्या घातपाताचं राजकारण मी मुळापर्यंत जाणार असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. अजितदादा धनंजय मुंडेंना किती दिवस वाचवणार असा सवाल जरांगेंनी केलाय. कांचन साळवीवरच जरांगेंच्या हत्येच्या कटाचा आरोप आहे, मात्र कांचन साळवीनं हे आरोप फेटाळलेले होते.
आपल्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आहेत. दादा, काही दिवसापूर्वी तुमच्या कटाच्या हत्येच्या कटासंदर्भात सर्व बातम्या समोर आल्या, परंतु आता तो म्हणतोय की त्याचा त्या षडयंत्राचा काही संबंध नाही, जो कट रचलाय त्याचे संबंध नाही, काय सांगाल?
त्याचा आपल्याकडं पुरावा आहे. आरोपी म्हणजे आता जे जेल आता जे आरोपी पकडलेले आहेत आमच्या एस पी साहेबांनी, हा त्या आरोपीचं आणि याचं फोनवरती बोलणं झालेलं आहे.
अमोल खुने आणि
ह्यो काय म्हणतो मी कटात सहभागी नाही, तो कांचन का कोण आहे, किंवा मी घातपातात किंवा षडयंत्रात सहभागी नाही. ह्यो जो म्हणतोय ना, तर ह्यो त्याच्याशी बोललाय आरोपीशी की धनंजय मुंडे साहेब साहेब खूप उत्साही येतं, साहेब खुश खुश आहेत, साहेब पैसे घ्यायचे आणि त्यांच्या त्या काय औष विषारी गोळ्या घ्यायच्या, त्या घ्यायला धनंजय मुंडेच्या समोर या. अजित दादा किती दिवस तुमच्या पदराच्या आड याला लपवणार आहेत तुम्ही? ते जर आमचा घात करायला निघाला हा तर तुम्ही त्याला ओंबळीचा चोंबळीता का? दादा मला याच्यात राजकारण आणायचं नाही अजित दादा, तुम्हाला क्लिअर कट सांगतो दादा, हे तुमच्यासाठी चांगलं नाही, हे पाप तुमच्या डोक्यावर तुम्ही घेऊ नका. हे खरं आहे हे समजून घ्या मॅटर माझ्या घातपाताचं. मला राजकारण करायचं नाही नसता याचे दुष्परिणाम मी दोन हजार एकोणतीसला अजित दादा मी तुम्हाला भोगायला लावील. तुम्ही याला वाचू नका. ओबीसीच्या नेत्याला खूप उता आलाय, त्यांना जवळ करा. खूप मराठ्यांचे, हिंदूचे आहेत, बहुजनांचे आहेत, दलित मुस्लिमांचे आहेत. तुम्हाला सांगतो तुम्ही याला आणखीन याच्यावर पांघरून घालू नका, तुम्हाला जड जाईल. आम्ही आणखीनही तुम्हाला बोललेलो नाहीत. अजित दादा तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तुम्ही त्याला चौकशीला पाठवा. ए नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना, तू कुठे गेला खरकाटे? चाल. अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं. दूध का दूध पाणी का पाणी जनतेसमोर करायचं. तुझ्या समोर समाजासमोर तू सिद्ध होय, मीही माझ्या समाजासमोर सिद्ध होतो. तुझ्याकडे पैसे नसले तर आम्ही वावर ऐकतो, तूही फीस भरतो कोर्टात, चल नार्को टेस्टला लपू नको. तू म्हणतो का संबंध नाही? ते कांचन साळवी संकळ सांगतोय आणि काय बोलतो धनंजय मुंडे, तू तू बारा वाजता बोललाय त्या आरोपीला. सगळे सीडीआर येतील आणि एस पी साहेबांनाही सांगतो सगळ्यांचा डम डाटा काढा यांचा, याचा दहा पंधरा जण आहेत, थोडे नाहीत.
नक्कीच हे होते मनोज जरांगे पाटील आणि ज्यां आता त्यांनी जी ऑडिओ क्लिप ऐकवली ती ऑडिओ क्लिप आता ते पोलिसांच्या ताब्यात देणार आहे देणार आहेत आणि त्या दृष्टीने तपास झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. तसेच अजितदादांनी धनंजय मुंडे प्रकरणात किंवा त्यांच्यावर विशेष लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर एकोणतीसला वेगळी वेळ येऊ देऊ येऊ येऊ देऊ नका असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला आहे. कॅमेरामन अमित आडेसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Antarwali Sarati, Jalna.
नरभक्षक बिबट्या दिसताच गोळ्या घाला, वनमंत्री गणेश नायकांचे हे कठोर निर्देश आहेत. बदनाम होण्यासाठी वनमंत्री झालोय का काय असं वाटतंय असं नायकांनी म्हटलंय. आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांवर कारवाई करणार नाही आणि वनतारामध्ये वीस बिबटे पाठवणार अशी माहिती गणेश नायकांनी दिली आहे. दरम्यान वनमंत्री नायकांकडून शिरूरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या चिमुकल्याच्या कुटुंबियांची भेट घेण्यात आली आहे.
नसबंदी हा पर्याय मगाशी अशोक त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकाळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तशी बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झाली.
हो.
आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासनाने, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला लागतं. खरं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही, परंतु लोकांचा जीव जाता का?